हॅलो, नमस्कार. मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये आवळ्यापासून मस्त अशी कँडी बनवणार आहोत. आवळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात औषधी गुणधर्मांचा समावेश आहे. यातील पोषक घटकांमुळे आपल्या शरीराला असंख्य फायदे मिळतात. तुम्ही कोणत्याही स्वरूपात आवळ्याचे सेवन केल्यास तुम्हाला केवळ लाभच मिळणार आहे. त्यामुळे आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत आवळा कँडी. कोणतंही जास्त सामान न वापरता अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये आपण आवळा कँडी बनवणार आहोत. आवळा कँडी बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आवळे घेताना शक्यतो अशा प्रकारचे डाग नसलेले आवळे घ्या. आता हे आवळे मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे आवळे आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईमध्ये गरम पाणी होण्यासाठी ठेवलं आहे. आता अशी एक आपल्याला चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती हे आवळे आपल्याला उकडवण्यासाठी ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आवळे पसरवून ठेवायचे आहेत आणि वरून एक झाकण ठेवून फक्त 10 मिनिटांसाठी हे आवळे आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. 10 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आवळे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. असे व्यवस्थित शिजले गेले की स्वतःहून असे आवळे खुलले जातात. एकदम मऊसूत आवळे झालेले आहेत. आता गॅस बंद करायचे आहे. आता आपल्याला ह्या आवळ्यातील फोडी आणि बिया साईडला करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी आवळे व्यवस्थित सोलून घेतलेले आहेत. त्यातल्या बिया एका साईडला काढल्या गेल्या आहेत. आता हे आवळे आपण मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये घालून वाटून घेणार आहोत. ह्याच्या आधी मी 4 चमचे साखर मिक्सरला वाटून घेतली आहे आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये हे आवळे मी वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला आवळ्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये, फक्त आवळे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता मिक्सरला आवळे वाटून घेतलेले आहेत. आता दुसरं कोणतं साहित्य पाहिजे ते बघूया. तर इथं मी 1.5 पाव गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. आता एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर तूप टाकायचं आहे. तूप व्यवस्थित वितळलं की त्याच्यामध्ये जी आपण पेस्ट बनवून घेतली होती आवळ्याची ती टाकायची आहे. इथं आपण अर्धा किलो आवळे घेतले होते. अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ लागतो, पण इथं मी 1.5 पाव गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण जास्त हवे असेल तर तुम्ही अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो गूळ घेऊ शकता.
तर आता तुपामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट. आता 2 ते 3 मिनिट हे मी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जो गूळ आपण चिरून घेतला होता तो टाकायचा आहे आणि हे पुन्हा व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. असंच एकसारखं 1 ते 2 मिनिटं परतवल्यानंतर अशा पद्धतीने पाणी सुटायला सुरुवात होते. आता 1 चमचा ह्याच्यामध्ये काळं मीठ वापरलं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित परतवून घेतलं आहे. टोटल 20 ते 25 मिनिटं परतवल्यानंतर तुम्ही बघू शकता या आवळा कँडीचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता अशा प्रकारे कलर चेंज झाला आणि कढईपासून हे बॅटर वेगळं व्हायला सुरुवात झालं की समजून जायचं की हे व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये चमचाभर तूप टाकायचं आहे, जेणेकरून जे आपण बनवलेलं मिश्रण आहे ते ताटाला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढायचं आहे आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण जसं कणिक मळतो तसं थोडा वेळ मळायचं आहे, त्याला एक जीव करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. गोळ्या बनवल्यानंतर आपण जी साखर बारीक करून घेतली होती त्याच्यामध्ये ह्या घोळवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं बघू शकताय किती छान आपल्या आवळा कँडी बनवून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा गोळे बनवून घ्यायचे. एकदम पटकन पटकन हे गोळे बनवले जातात, हाताला बिलकुल चिटकत नाही. अशा प्रकारे तुम्ही आवळा कँडी बनवून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. तर आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे आपल्या शरीराला याचे खूप फायदे होतात. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही आवळा कँडी बनवून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने पिठी साखरीमध्ये ह्या आपण गोळ्या घोळवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व आवळ्याच्या व्यवस्थित गोल गोळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान आवळ्याच्या गोळ्या झालेल्या आहेत. तर ह्या आवळ्या कँडी तुम्ही वर्षभर काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. लहान मुलंही अगदी आवडीने ही आवळा कँडी खातात. तर ही आवळा कँडी तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर आजची ही आवळा कँडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.